गेल्या दोन दिवसांपासून समाज माध्यमांमध्ये पसरलेल्या एका व्हिडिओनं बँकिंग क्षेत्रात खळबळ उडवून दिली आहे. बँका आणि विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची कशी फसवणूक केली जाते याचा भांडाफोड एका तरुणानं केलाय. पाहुयात या संदर्भातला एक वृत्तांत.
मला हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की आज मी आहे बजाज अलियान्सचा एम्प्लॉय. हो काही माझा आहे आयडेंटिटी कार्ड बजाज अलियान्सचं. आमची कंपनी शेतकऱ्यांना कसं फसवीत आहे एक मी तुम्हाला सांगणार आहे आणि हा व्हिडिओ पूर्ण पूर्ण खरा आहे.
Beed जिल्ह्यातील अंबेजोगाई तालुक्यातल्या लोखंडी सावरगाव इथं राहणारा हा योगेश शेळके. बजाज अलायन्स कंपनीत नोकरी करणाऱ्या योगेशच्या या चित्रीकरणानं बँकिंग क्षेत्रात खळबळ उडून दिली आहे. समाज माध्यमांमध्ये सध्या त्याच्या या व्हिडिओची चांगलीच चर्चा रंगली आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँक कशा पद्धतीनं बजाज अलायन्स बरोबर साटलोट करून शेतकऱ्यांची फसवणूक करतात हे योगेशनं उघड केलंय.
बँका अधिकाऱ्याच्या हेड ऑफिसला सांगितल्यास त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी चौकशी करायचं काम होतं ना, की बाबा आता मी जर शाखा विभाग प्रमुख असलो तर माझं एक कर्तव्य आहे की एका तरी मॅनेजरला विचारायचं की तुमच्या शाखेतून असा असा प्रकार समोर आलाय, का आहे ते? मग ते सुद्धा मला म्हणतात की होत असतंय असं, होत असतंय म्हणून काय आहे सर म्हणलं, हे होत असतंय म्हणजे निव्वळ निव्वळ लूट होईल नाही लोकांची.
योगेशच्या या व्हिडिओमुळं त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आलंय. मात्र त्यानं शेतकऱ्यांची बाजू घेतल्यानं आता बळीराजा देखील त्याच्या मदतीला धावलाय. त्याला पुन्हा नोकरीवर रुजू करून घ्यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
त्यांनी केलेलं जे कार्य हे स गावासाठी अगदी सार्थ आणि अभिमानास्पद आहे व त्यास आमच्या सर्व गावाचा सम पाठिंबा आहे. गावाने सर्व गाव हे त्याच्या पाठीमागे असेल. तसेच त्याला जे एक महिन्यापूर्वी कमी करण्यात आलेलं आहे त्याला पूर्ववत त्याच पद्धतीनं बँकेमध्ये कर्मचारी म्हणून घेण्यात यावं.
पीक विमा हा राफेलपेक्षा मोठा अपहार असल्याची टीका होत असताना समाज माध्यमांमधील या चित्रीकरणामुळे बँकिंग क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. आता याची चौकशी होणार का याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. Laxmikant Ruikar, Zee Media, Beed.